shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल, तर 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सोनं नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण घरात घेऊन या सोन्याहून मौल्यवान ही एक वस्तू. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे फक्त 24 तासामध्ये श्रीमंतीचा ओघा सुरू होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची जी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मांडातील प्रजापती लहरी जास्तीत जास्त पृथ्वीवर पाठवल्या जातात. या लहरी खेचून घेण्याचं काम हे गुढी करत असते. तांबे धातू प्रजापती लहरींना आकर्षित करतो. तांब्याचे मुख खाली असल्यामुळे त्या लहरी घरात प्रवेश करतात. प्रजापती लहरी आकर्षित केलेल्या तांब्याने वर्षभर पाणी पिल्याने आपल्याला आरोग्य लाभतं. आणि म्हणूनच ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंतच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे, कारण या काळामध्ये तुम्ही ज्या पण सेवा करतील, उपाय करतील ते त्वरित फळ आपल्याला प्रदान करत असतात. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सोनं नाही तर सोन्याहून मौल्यवान जी वस्तू आपल्या घरी घेऊन यायची ते म्हणजे कमळाचं बी. कमळाच्या फुलाच्या बीजाला कमळगट्टा म्हणतात. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन म्हटले जाते, त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो. आणि म्हणूनच यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ वापरली जाते. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की कमळगट्ट्याची माळ धारण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मीची कृपा होते आणि जीवनात सुख समृद्धी राहते. आणि तंत्रशास्त्रात धनवान होण्यासाठी कमळगट्ट्याच्या काही युक्त्या किंवा उपाय सांगितले आहेत. हे उपाय खूप सोपे आहेत आणि अनेक भाविकांना त्याचे अनुभव देखील आलेले आहेत.
आता हा उपाय जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करणार असतील तर आदल्याच दिवशी तुम्हाला कमळगट्टा हा घरी घेऊन यायचा आहे. आता उपाय करण्याच्या सुरुवातीला आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता या कमळाच्या बियाला जे आहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही गंगाजलने धुवू शकता किंवा अगदी तुम्ही दुधाने धुतला तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे ठेवून घ्यायचं आहे. आता त्या लाल कपड्यावर आपल्याला कमळाची बी ठेवायची आहे. त्याचबरोबर तुळशीची जी वाळलेली काडी असते, अगदी एक छोटी काडी असेल तरीही चालणार आहे, ती ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 7 काळी मिरी ठेवायची आहे, ज्या मसाल्यामध्ये आपण काळी मिरी वापरतो ती ठेवायची. ज्या काळी मिरी आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता या वस्तूंना ज्या आपण ठेवल्यात त्या लाल कपड्यावर त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही डोळे बंद करून बसा, श्रवण केलं तरीही चालणार आहे. आता या पोटलीवर आपण ज्या सेवा केल्या त्यामुळे ही पोटली जी आहे ती अभिमंत्रित झालेली आहे. आता ही अभिमंत्रित झालेली पोटली पुन्हा आपल्याला त्या प्लेटवर जे तांदूळ ठेवले त्या प्लेटवर ठेवून द्यायची. ही प्लेट जी आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची. संपूर्ण दिवसभर आपल्याला ही प्लेट जी आहे देवघरामध्येच ठेवायची आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते त्या वेळेमध्ये पुन्हा एकदा ह्या पोटलीला आपल्याला धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला ही पोटली आपल्या हातामध्ये घ्यायची. माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची, आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होऊन माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये झालं पाहिजे असं मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आणि ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे आपल्याला बांधायचे. तर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर बांधू शकतात की अगदी आतल्या साईडला बांधली तरीही चालणार आहे. डाव्या साईडला, उजव्या साईडला कुठेही तुम्ही ही पोटली जी आहे ती बांधू शकता. आता ह्या पोटलीमध्ये जी आपण कमळाची बी ठेवली आहे तर कमळाच्या बीमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. तसेच सुकलेली जी तुळशीची काडी आहे, तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय ती म्हणजे तुळस. तसेच जी आपण काळी मिरी ठेवलेली आहे तर काळी मिरी आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजर दोष, करणी बाधा दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानल्या जातात. तर या सर्व वस्तू ज्या आपण ठेवलेल्या आहेत त्या आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. आपल्या घरावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही जेवढे पण जास्त उपाय आणि सेवा करतात ते नेहमी आपल्याला कारगर ठरत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.